काही दिवसांपूर्वी आपण बघितलं, जनसुरक्षा कायदा हा कडव्या डाव्यांचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी आणला. आम्ही म्हणलो, तुम्ही ज्या पद्धतीने त्याचं डेफिनेशन केलेलं आहे याच्यामध्ये बदल हे करावे लागतील, पण ते बदल त्या ठिकाणी त्यांनी ऐकले नाही. मग कडव्या डाव्यांबद्दल आपण चर्चा केली, मग कडव्या उजव्यांबद्दल आपण चर्चा करणार आहे का? अशा पद्धतीने जर कुणी कुठं वागत असेल त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो व त्याच्याच बरोबर अशा लोकांवर कारवाई ही लवकरात लवकर त्या ठिकाणी झालीच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आम्ही सर्वजण प्रवीणदादा गायकवाडांबरोबर आहोत. अनेक वर्ष त्यांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार लोकांपर्यंत नेला. पाच हजार पेक्षा जास्त युवांना त्यांनी नोकऱ्या दिल्या. असं म्हणावं लागेल, जे सरकारला जमत नाही, एवढी सत्ता असताना सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता ते करून दाखवतो. भारतात नोकऱ्या दिल्या, भारताच्या बाहेर नोकऱ्या दिल्या. पण हा जो कट रचला गेला होता प्रवीणदादा गायकवाडांना मारण्याचा, याच्यात खोलात जाऊन एसआयटी स्थापन करा, नाही तर जी कारवाई तुम्ही करायची करा, पण या विषयाच्या मागे कोण होतं हे समस्त महाराष्ट्राला सांगण्याची खऱ्या अर्थाने वेळ ही आलेली आहे.